पाडेगाव येथील मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र सर्वोत्कृष्ट संशोधन केंद्र पुरस्काराने सन्मानित. राहुरी, Yuva Dhyeya news बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीचे कुलगुरू डॉक्टर पी जी पाटील यांचे नेतृत्व व मार्गदर्शनाखाली कार्यरत असलेल्या पाडेगाव येथील मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्राला the Deccan Sugar Technologist Association अर्थात डी एस टी ए पुणे यांच्याकडून सर्वोत्कृष्ट संशोधन केंद्र पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. डेक्कन शुगर टेक्नॉलॉजिस्ट असोसिएशनच्या एकोणसत्तराव्या वार्षिक अधिवेशन व तंत्रज्ञान परिषद दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्राचे माजी सहकार मंत्री व राष्ट्रीय साखर कारखाना महासंघाचे अध्यक्ष माननीय नामदार श्री हर्षवर्धन पाटील, महाराष्ट्र राज्याचे साखर आयुक्त डॉक्टर कुणाल खेमनार, रेना सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष श्री दिलीपरावजी देशमुख आणि डी एस टीचे अध्यक्ष श्री शहाजी भड यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पाडेगाव संशोधन केंद्राचे ऊस विशेषज्ञ डॉक्टर राजेंद्र भिलारे, ऊस रोगशास्त्रज्ञ डॉक्टर सूरज नलावडे, शरीरक्रियाशास्त्रज्ञ डॉक्टर कैलास भोईटे, ऊस पैदासकार डॉक्टर सुरेश उबाळे, ऊस बेणे विक्री अधिकारी डॉक्टर दत्तात्रय थोरवे, कनिष्ठ संशोधन सहाय्यक डॉक्टर किरण ओंबासे व डॉक्टर माधवी शेळके यांनी पुरस्कार स्वीकारला. सदर परिषदेत ऊस रोगशास्त्र डॉक्टर सूरज नलावडे यांना उत्कृष्ट शोध निबंध सादरीकरण पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. ऊस बियाणे विक्रीसाठी मागेल त्याला मागेल तेवढे बियाणे याप्रमाणे बियाणाचा पुरवठा केल्यामुळं गेली चार वर्ष सातत्याने पन्नास लाखापेक्षा अधिक दोन डोळ्याची ऊस टिपरी बियाणे वाटप केले, हे या संशोधन केंद्राचा विक्रमाचा मुद्दा आहे. बियाणे बदलामुळे राज्याचे ऊस उत्पादन वाढत आहे. त्यामुळे गेली दोन वर्ष राज्याचे हेक्टरी उत्पादन वाढले असून चालू वर्षी सरासरी शंभर टन हेक्टरी उत्पादन मिळण्याची शक्यता आहे. या कृषी विद्यापीठांतर्गत असलेले ऊस संशोधन केंद्र पाडेगाव यांनी विकसित केलेले ऊसाचे फुले दोनशे पासष्ट आणि को शहाऐंशी शून्य बत्तीस या वाणांनी ऊस क्षेत्रात क्रांती केलेली आहे. या वाणाखाली राज्यात पंच्याहत्तर टक्के क्षेत्र लागवडीखाली आले असून या वाणांनी आतापर्यंत राज्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एक लाख सातशे सत्याऐंशी कोटी रुपये दिले आहेत. कुलगुरू डॉक्टर पी जी पाटील या संशोधन केंद्राने फुले दोनशे पासष्ट या वाणाला पर्यायी वाण म्हणून फुले ऊस पंधरा झिरो बारा, फुले ऊस तेरा झिरो झिरो सात व फुले ऊस पंधरा झिरो झिरो सहा या नवीन वाणांची शिफारस केली आहे. महाराष्ट्रातील साखर उद्योगांच्या भरभराटीत पाडेगाव संशोधन केंद्राचे मोलाचे योगदान आहे.
पाडेगाव ऊस संशोधन केंद्र एकोणीसशे बत्तीस साली स्थापन झालेले असून ते महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत कार्यरत असलेले देशातील महत्त्वाचे ऊस संशोधन केंद्र आहे. ऊसाचे अधिक उत्पादन आणि अधिक साखर उतारा देणारे वाण विकसित करणे हा या केंद्राचा मुख्य उद्देश असून आजपर्यंतच्या त्र्याण्णव वर्षाच्या कार्यकाळात या संशोधन केंद्राने शेतकऱ्यांसाठी एकूण सतरा सुधारित वाण आणि चार चाबूक काणी प्रतिबंधक वाण विकसित केलेले आहेत. सुधारित वाणाबरोबर केंद्राने शेतकऱ्यांच्या उत्पादन वाढीसाठी एकूण एकशे नऊ तंत्रज्ञान शिफारशी दिलेल्या असून या तंत्रज्ञान शिफारशींमुळे शेतकऱ्यांचे उत्पादन व उत्पन्नात निश्चित वाढ झाल्याचे आपल्याला पाहायला मिळते. महाराष्ट्राच्या ऊस लागवडखालील चौदा दशांश सदोतीस लाख हेक्टर क्षेत्राचा विचार केला असता शहाऐंशी टक्क्यापेक्षा जास्त क्षेत्रावर तसेच देशातील छप्पन टक्क्यांपेक्षा जास्त क्षेत्रावर पाडेगाव संशोधन केंद्राने प्रसारित केलेल्या वाणांची लागवड झालेली दिसून येते. पाडेगाव संशोधन केंद्राने देश पातळीवर ऊसाच्या संशोधनात उल्लेखनीय कार्य केले आहे. त्यामुळे सन दोन हजार एकोणीसमध्ये या केंद्रास देश पातळीवरील उष्णकटिबंधातील सात राज्यांमधील अखिल भारतीय समन्वित प्रकल्पाअंतर्गत उत्कृष्ट संशोधनाबद्दलचा उत्कृष्ट संशोधन केंद्र पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. कुलगुरू डॉक्टर पी जी पाटील यांनी संशोधन केंद्र आंतरराष्ट्रीय दर्जाचे करण्याचा मनोदय व्यक्त केला असून महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे संशोधन संचालक डॉक्टर विठ्ठल शिर्के तसेच महाराष्ट्रातील अनेक सहकारी व खाजगी कारखान्यांच्या कार्यकारी संचालक आणि ऊस विकास अधिकारी यांनी पाडेगाव संशोधन केंद्राच्या योगदानाला हा पुरस्कार जाहीर झाल्याने आनंद व्यक्त करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत.